यावल तालुक्यातील डोंगर कठोरा येथील अच्युत धनाजी महाविद्यालयात भारतीय बहुउद्देशीय पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आयुब पटेल यांचे मार्गदर्शनाखाली पत्रकार संघाची बैठक बावीस जानेवारी रोजी संघटनेचे प्रदेश सचिव जीवन चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सर्वप्रथम मयत झालेल्या पत्रकार बांधव आणि त्यांच्या मयत कुटुंबियांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर आयोजित बैठकीमध्ये पत्रकारांवर होणारे अन्याय व पत्रकारांच्या विविध समस्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. पत्रकार बांधवांच्या सर्व समस्यांवर चर्चा झाल्यानंतर या बैठकीमध्ये संघटनेचे तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष आणि तालुका उपाध्यक्ष यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यामध्ये ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदावर हिंगोना येथील हर्षल आंबेकर, तर कार्याध्यक्ष पदावर शब्बीर खान यांची, तर जिल्हा उपाध्यक्ष पदावर दहिगावचे ए टी चौधरी आणि यावल तालुका अध्यक्ष पदावर महेलखेडी येथील फिरोज तडवी यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष रणजित भालेराव, ए टी चौधरी, नितीन झांबरे, बाळासाहेब आढाळे, शब्बीर खान, अशोक तायडे यांचेसह जिल्ह्यातील बहुसंख्य पत्रकार यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.